valkav क्रिएशनच्या आजच्या भागात तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज माझ्या गावी उचाटमध्ये पौष महिन्यात दरवर्षी गोंधळ असतो, देवीचा गोंधळ, जिथे व्हेज आणि नॉनव्हेज असं दोन्ही प्रकारचं जेवण असतं. तर आज आपण अडीचशे माणसांसाठी कुर्मा भाजी बनवली, ती कशी बनवली याचा व्हिडिओ आपण पुढे पाहूया. कुर्मा भाजीसाठी लागणारं साहित्य तुम्ही पाहिलंच असेल. आपण असा उभा कांदा चिरून घ्यायचा, तो असा छान खरपूस भाजून घ्यायचा. त्यासोबत त्यामध्ये काजू घातले आणि सर्वच भाज्या आपण ज्या कुर्मा भाजीसाठी भाज्या वापरणार आहोत, जसं फ्लॉवर आहे, फरसबी आहे, बटाटा आहे, पनीर आहे, गाजर आहे, ह्या सर्व भाज्या आपल्याला तेलातून परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे भाजी शिजायला कमी वेळ लागतो. आणि जेव्हा आपण पनीर आणि बटाट्यांचे तुकडे करतो ना, तेव्हा ते पनीर आणि बटाट्यांचे तुकडे करताना त्याला हळद, मीठ आणि मसाला हे आपण लावून घेतलं आहे आणि मग तळून घेतल्यामुळे ना त्याला छान अशी चव येते. असं आपण फक्त बटाटा आणि पनीरसाठीच करायचं आहे. सगळ्याजणी आनंदाने आणि उत्साहाने काम करत आहेत. या ज्या भाज्या चिरून वगैरे होत्या ना, त्या सगळ्या गावा गावातल्या सर्व बायका एकत्र येतात आणि त्या भाज्या वगैरे चिरून तयारी करून देतात. आता आपण इथे मोठा मोठं असं पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये खडा मसाला आधी घातला, मग जवळजवळ दोन एक किलो बारीक चिरलेला कांदा आहे तो घालून छान त्याला परतून घ्यायचा. कांदा आणि हे छान परतून अगदी थोडा मऊ झाला पाहिजे. तो मऊ झाला की मग आपण याच्यामध्ये टॉमॅटो घालणार आहोत. कांदा टॉमॅटोही छान सॉफ्ट होऊ द्यायचा आहे. कांदा टोमॅटो छान सॉफ्ट झाला ना की आपण जे का आधी जो कांदा आपण भाजून घेतला होता मगाशी, म्हणजे जे काजूची पेस्ट घालून काजू वगैरे घालून त्याचं वाटण करून घेतलं, ते आपण आता याच्यामध्ये मिक्स केलं आहे. असं हे छान भाजून घ्यायचं. मग यामध्ये लाल तिखट, आधी थोडंसंच लाल तिखट घातलं आहे आणि मटार जवळजवळ वीस किलो अख्खा मटार होता, जो त्याचे सोलून जवळ एक सोळा सतरा किलो मटार झाला आहे. असा हा मटार पण घालून घेतला आहे. सर्व मटारच आधी घालून घेतले आहेत, म्हणजे थोडा शिजेल लवकर. याला झाकण ठेवून दिले आणि आपण आता याच्यावर गरम पाणी घालणार आहोत थोडंसं. गरम पाण्यामुळे भाजीला छान शिजायला मदत होते. आता यामध्ये सर्व भाज्या आपण मिक्स केल्या, जेवढ्या आपण भाजून घेतल्या होत्या, तेलात परतून घेतल्या होत्या, त्या सर्व आपण आता मिक्स करणार आहोत. हे बघा, अशा ह्या सर्व मिक्स करून घेतल्या आणि मग त्या छान मिळून येतील. खूप मेहनतीचं काम आहे हे. इथे आपण शिमला मिरची पण घातली एक किलो, जी बारीक कट केली होती. परिश्रमाचं काम आहे, कारण हे खूप सगळ्या भाज्या एकत्र झाल्यावर हे खूप कठीण होतं असं पर मिक्स करण्यासाठी. पण गावातल्या वाडीतल्या बायका नेहमीच समारंभांना वगैरे कार्यक्रमांना वगैरे वेगवेगळ्या भाज्या बनवत असतात, त्यामुळे त्यांना सवय आहे याची. आता ह्यामध्ये आपण किचन किंग मसाला घातला आणि जो छान परत मिक्स करून घ्यायचा आणि त्याला असंच पुन्हा गरम पाणी ठेवून आपण वाफवून घेतलं ना की त्या छान मिळून येतात. हे पहा, हे मिक्स केलं आणि मग कांदा, लसूण आणि खोबरं, सुकं खोबरं याचा एक मसाला करतात, सुका मसाला ज्यामध्ये पाणी नसतं, असा मसाला आता यांनी घालून घेतला यामध्ये. हे बघा, आता हे पुन्हा मिक्स करतील आणि मग यात गरम पाणी घालतात, जेणेकरून भाजी छान एकजीव होते आणि त्याला छान तरी पण येते. तुम्ही बघू शकता, खूप मेहनतीने चालू आहे यांचं काम. यामध्ये ना हळूहळू करूनच गरम पाणी घालायचं असतं, म्हणजे ती भाजी छान ग्रेव्ही भाजी हो घट्ट होते. आणि आता चवीप्रमाणे मीठ घातलं आहे याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये आपण आता थोडं थोडं करूनच गरम पाणी घालतील. भाजी छान शिजते आता हळूहळू. त्याला सारखं परतत राहावं लागतं, नाहीतर मग भाजी लागण्याची शक्यता असते म्हणून. वहिनी स बाजूलाच पापड तळत आहेत. जवळजवळ तीन किलो पापड तळायचे होते. अशी भाजी सतत झाकण ठेवून मग त्यावर गरम पाणी ठेवून अशी भाजी बनवली ना की खूप सुरेख होते, त्याला उत्तम चव येते. आणि आता शेवटी फक्त पनीर यामध्ये घालायचं बाकी आहे. जेव्हा भाजी पूर्ण शिजेल ना तेव्हा आपण यामध्ये पनीर घालतात या म्हणजे घालतात इथे, म्हणजे काय होतं पनीरचे तुकडे नाही होत आणि त्याचा खूप स्वादही छान लागतो. हे बघा, भाजी तयार झालेली आहे. आता यात पनीर आणि शेवटी कोथिंबीर घालणार दोन मिनिटांनी की अशी आपली ही कुर्मा भाजी तयार आहे.
गावातल्या सर्व बायका एकत्र मिळून आजच्या दिवशीचा हा स्वयंपाक करतात. कोणी भाजीची तयारी करतं, कोणी स्वयंपाक बनवण्यासाठी, जो तो आपापल्या परीने आप जे जमेल तसं काम करत असतो आणि त्यामुळे आजच्या या स्वयंपाकाला, देवीच्या गोंधळाच्या नैवेद्याला अप्रतिम अशी चव असते. तुम्हाला माझा हा आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.